नारद म्हणे नाम सांडिल्या बिन तो कदापि न जाय येत तेथून नाही. हरी म्हणे बळकट आमुचा सुपर्ण त्याची गती हे झाली.
नारदांनी सांगितलं सभेमध्ये, कृष्णा बळीराम दादाचं नाव बदला, चेंज करा. जर त्या बळीरामाचं नाव बदललं नाही तर द्वारकेमधलं कोणी जिवंत राहणार नाही. कृष्णाने सांगितलं, अहो आमचा एवढा असणारा गरुड आणि त्याचीही अवस्था झाली, मग बाकीच्यांची काय होईल?
मग बळीरामाची म्हणे श्रीधर कैसा करावा आता विचाराई. क्रोधे वरे बळी भद्रव क्षणात वनहर आणि तो मी.
मग कृष्णाने बळीराम दादाकडे पाहिलं, म्हणले दादा कसं करायचं? म्हणले आता नाव बदलावं लागतंय काय की तुमचं तुमचं नाव जर नाही बदललं तर अख्खी ही द्वारका समुद्रामध्ये पालती होते. काय करायचं, नाव बदलायचं का दुसरं ठेवायचं, काय करायचं सांगा. बळीराम दादाला राग आला. बळीराम दादा म्हणले आत्ता जातो आणि त्या वानराला घेऊन येतो.
एक्याची गाय सदट त्याची चूर्ण करीन मरकटन. तो हरीचा पुत्र वरिष्ठ प्रधुम्न बोलता झाला.